शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचाही जास्त वेळ घेत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आता आपण एप्रिल महिन्याच्या शेवटी आलेलो आहे आणि येत्या काळामध्ये म्हणजे मे महिन्यामध्ये कापूस दरासंदर्भात काय ताजी अपडेट आहे, मे महिन्यामध्ये खरंच कापसाचे बाजारभाव वाढतील का, कुठपर्यंत वाढतील किंवा काय गणित आहे एकंदरीतच राहिलेले जे शेतकरी आहे थोडेफार पाच दहा टक्के वीस टक्के वेगवेगळ्या ठिकाणी जे काय असेल ते, तर यांना कापूस उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार का, या संदर्भात शॉर्टकटमध्ये तीन मिनिटाच्या आतमध्ये आपण आढावा घेणार आहे. सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा. विनंती आहे, नवीन आला असाल तर पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी मित्रांनो तुमचे काही प्रश्न असेल तर शंभर टक्के आपण कमेंटमध्ये पटकन त्या ठिकाणी कमेंट करा, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. आणि तुम्हाला माझ्यासोबत थेट कॉलवर जर बोल बोलायचं असेल तर मी माझा मोबाईल नंबर पण देतो, परंतु तो व्हिडिओच्या शेवटीमध्ये देतो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि दुपारी तीन ते सहामध्येच मात्र तुम्ही मला कॉल करत चला. मित्रांनो, आता एकदा मी तुम्हाला ताजे मार्केटचे बाजारभाव सांगतो, नंतर कापसाची परिस्थिती मे महिन्यामध्ये काय भाव असू शकतो या संदर्भात ताजा डिटेल आढावा सांगतो. मित्रांनो, सद्यस्थितीला अमरावती सात हजार चारशे पन्नास, सावनेर सात हजार शंभर, पारशिवनी सात हजार दोनशे, उमरेड सात हजार तीनशे, देऊळगाव राजा सात हजार सहाशे पन्नास, वरोरा सात हजार चारशे एकवीस, त्याच्यानंतर वरोरा कांबाडा सात हजार चारशे, सिंधी सेलू सात हजार सहाशे दहा, अकोट अकोला सात हजार नऊशे चाळीसपर्यंत हा हायेस्ट दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुमच्या सर्वांचा जो मुख्य प्रश्न आहे तर तो म्हणजे मेमध्ये कापसाचे दर वाढतील का? तर सद्यस्थितीला परिस्थिती अशी आहे शेतकरी मित्रांनो, गेल्या पंधरा दिवसापासून जो मार्केट कापसाचे एक प्रकारे पडले होते, कमी झाले होते, मागच्या दोन तीन दिवसापासून थोडी थोडी सुधारणा आपल्याला बघायला मिळत आहे. तुमच्याकडे ती जाणवत असेल, पन्नास, शंभर, दीडशे, दोनशेपर्यंत असे काही ठिकाणी बाजारभाव वाढले, काही ठिकाणी स्थिर आहे. आता बाजारभाववाढीसाठी दोन तीन महत्त्वाचे घटक आहे. नंबर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आवक, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता असलेला कापसाचा दर्जा पण आहे, त्याच्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंतरराष्ट्रीय मार्केट. तर पाठीमागं जे काही भाव वाढले होते त्याला कारण होते आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये वाढलेले भाव. आता आणि महत्त्वाचा घटक म्हणजे मागणी पण. तर सद्यस्थितीला शेतकऱ्यांसाठी गणित असं सांगतो, एप्रिलच्या एंडिंगमध्ये आप आपण आहोत आणि मेमध्ये काय गणित आहे तर हे बघा, अजूनही कापसाला मागणी टिकून आहे, एक प्रकारची प्लस पॉईंट आहे सगळ्यांसाठी, मागणी टिकून आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट कापसाची आवक. आवक हे जे गणित आहे, आवक कमी झाली की दरात थोडीशी वाढ होती, तर हे गणित आता शेतकऱ्यांच्या थोड्याशा बाजूने आहे, कारण बहुतांश शेतकऱ्याचा कापूस संपल्यात जमा आहे, आवक आता कमी होताना दिसत आहे. तर निश्चितच मेमध्ये आवक अजून कमी होऊन त्या ठिकाणी कापूस दरवाढीसाठी फायदा होणार. तिसरी महत्त्वाची गोष्ट आंतरराष्ट्रीय मार्केट. तर आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये कापसाचे बाजारभाव थोडीशी सुधारणा झाली की शंभर टक्के इकडे सुद्धा त्याचा फायदा होईलच. तर निश्चितच आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सुद्धा थोडीशी हालचाल होण्याची शक्यता वाटत आहे. बघू आपण येत्या काळात काय होतं ते. पण त्याचबरोबर आवक कमी असल्यामुळे सद्यस्थितीला आणि पण एक नक्की आहे की कापसाचा दर्जा थोडासा प्रत्येक म्हणजे कमी असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी सारखा भाव नाही, ही वस्तुस्थिती आहे. तर निश्चितच आवक हे जे गणित आहे आणि मागणी टिकून आहे, या गणितामुळे निश्चितच मे महिन्यामध्ये एप्रिलच्या या पाठीमागच्या आठ दहा दिवसापासून किंवा पंधरा दिवसापासून जो मिळत असलेला कापूस भाव आहे या भावात थोडीशी वाढ होण्याची शक्यता आहे. पण आपल्याला जर जास्त भाव वाढीची अपेक्षा असेल तर त्यासाठी आंतरराष्ट्रीय मार्केट हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये जर चांगला कापूस वाढला, भाव वाढला तरच इकडे जास्त भाव वाढू शकतो, नाहीतर शंभर दीडशे दोनशे रुपयापर्यंत मे महिन्यामध्ये आहे ते एप्रिलच्या भावामध्ये सर्वत्र शंभर दीडशे दोनशे रुपयापर्यंत भाववाढीची शक्यता वाटत आहे. बघू मित्रांनो, निश्चितच आपली प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी प्रत्येक अपडेटवरती आपली नजर आहे. तर माझ्यासोबत थेट संपर्क करणाऱ्या शेतकरी बांधवासाठी मी माझा नंबर देतोय, पण विनंती आहे दुपारी तीन ते सहामध्येच फोन करा. जी आहे तर जी मला मिळालेली माहिती तुमच्यापर्यंत अपडेट देण्याचं काम मी करत असतो, याचा फायदा निश्चितच शेतकऱ्यांना होत असतो. बाकी प्रत्येकाने निर्णय आपल्या पद्धतीने घ्यायचा असतो. माझा मोबाईल नंबर देतो, आपण मोबाईल नंबर नोट करून घ्या. एकोणनव्वद पंच्याहत्तर बावन्न त्रेसष्ट सेहेचाळीस. परत सांगतो, एकोणनव्वद पंच्याहत्तर बावन्न त्रेसष्ट सेहेचाळीस. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास please like, subscribe, comment, share करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.